तर काय सांगाल, एकंदरीत बघायला गेले तर कार्यकर्त्यांचा जल्लोष आहे, काय सांगाल?
निश्चितच मोठा जल्लोष आहे. कार्यकर्त्यांच्या चेहऱ्यावर आनंद दिसून येतोय, प्रचंड उत्साह दिसून येतोय. आता अधिकृतरित्या 5 फेऱ्या झालेल्या आहेत आणि जवळजवळ 33,000 मताचं मताधिक्य छत्रपती शाहू महाराजांना या ठिकाणी मिळताना दिसतंय. यावरूनच आपल्याला या मतदारसंघाचा कल लक्षात येईल आणि 100% आपण विजयाच्या दिशेनं वाटचाल करणार आहोत, यात तीळ मात्र शंका असण्याचं काही कारण नाही आहे. निश्चितपणे फक्त खंत एवढीच वाटते की जर एकंदरीत या 5 फेऱ्यांमध्ये बघितलं तर विशेष करून करवीर मधून आमदार PN पाटलांनी अतिशय मेहनत घेऊन फार मोठं मताधिक्य देण्याचं काम आकडेवारीतून दिसून येते. पण यातून एक आमचा एक आहे की निश्चितपणे गड येणार आहे, पण तो गड येत असताना आमचा सिंह नसणार आहे, याची खंत आणि दुःख निश्चितपणे आम्हा सर्वच मंडळींना यामध्ये असणार आहे. माझी विनंती आहे की अजूनही मतमोजणी सुरू आहे, अजून काही फेऱ्या व्हाव्यात. कार्यकर्त्यांना माझं आव्हान आहे की आनंद जरूर आपण साजरा केला पाहिजे, उत्साह असला पाहिजे, पण आपण संयम देखील राखला पाहिजे आणि आपण संयम राखून आनंद प्रत्येकानं साजरा केला पाहिजे, असं माझं आव्हान आहे.